स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
सर्व पत्रकार बंधूंचे खूप खूप धन्यवाद. आपण सर्व आम्ही बोलावल्यावर आलात. चौदा तारखेला डॉक्टर पिपाडा साहेब आमच्या गावात आले होते. तर एक सरपंच म्हणून माझी अशी विनंती आहे त्यांना की आम्ही या गावात कधीही कुणाला येण्यापासून अडवलं नाही. तुम्हालाही संविधानाने पूर्ण अधिकार दिला आहे कोणत्याही गावात जाण्याचा, आरती करण्याचा, पण त्याच संविधानाने आम्हालाही अधिकार दिला आहे की तुम्ही चुकीचं बोलले तुम्हाला जाब विचारायचा. त्यामुळे तुम्ही इथून पुढे गावात येताना मतदारसंघात कोणत्याही गावात जा, तुम्हाला जाब विचारला तर तुम्ही परत गुन्हेच दाखल करणार का? पाच वर्ष तुम्ही विखे पाटलांच्या गाडीत फिरले, पाच वर्ष तुम्हाला सगळं चाललं, सत्ता भोगली. अहो त्या राहता शहरात सहा इंची गटारी केल्यात तुम्ही, आमच्या गावात सुद्धा बघायला मिळणार नाही. दोन फुटी गटारी आहेत आमच्या गावात. तुम्ही त्या राहत्याचं वाटोळं करून ठेवलं. शिर्डी बघा, तुम्ही आमच्या गावात येऊन पंचायती करण्यापेक्षा तुमचं तुमचं जर तुम्ही बघितलं ना ते जास्त योग्य होईल. आता तर तुम्ही कुठल्या पदावर नाही येणार पण नाही, ही आम्हालाही खात्री आहे. पण आमच्या गावातून ह्या गोष्टी तुम्ही करणं चुकीचं आहे. पण तुम्ही जर असं चुकीच्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांना गुंड म्हणत असाल तर तुम्ही जिथं बोललात, तुम्ही कॅमेऱ्यात C C T V footage आमच्याकडेही आहे, तुमच्याकडेही आहे. त्या माध्यमातून आम्ही जेवढे आमचे तिथं कार्यकर्ते, वयोवृद्ध लोक उपस्थित होते, विखेंचे गुंड म्हणता, किती लोकांवर गुन्हे दाखल तुम्ही येऊन सिद्ध करून दाखवा, तर तुम्ही त्यांना गुंड म्हणत तुम्हाला अधिकार आहे. आणि इथून पुढे जर तुम्ही असं वागणार असाल तर आम्हाला ग्रामपंचायतचा ठराव घेऊन ग्रामसभा, विशेष ग्रामसभा बोलवून तुम्हाला गावबंदी करावं लागेल. आजपर्यंत असं झालं नाही, पण ही गोष्ट करण्याची, हे करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. पंधरा वर्ष झाले तुम्ही आमच्या गावात येऊन गेले होते. अहो सांत्वन भेटीला येऊन सुद्धा तुम्ही राजकीय बोलता, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. गावात आमच्या गावात तुम्ही सांत्वन भेटीला आलात आणि तिथे येऊन राजकीय बोलू राहिले. तीस तीस पस्तीस वर्षाची मुलं वारलेत आमच्या गावात, त्यांच्या घरात येऊन तुम्ही राजकीय बोलताय, जातीवाचक बोलताय. आमच्या गावाची शांतता खराब करण्याचं तुम्ही अजिबात पण प्रयत्न करू नका. तीस वर्षापासून राजकारणात हे सांगता, रात्री लोक आम्हाला फोन करता, याला कोण फोन करेल हो? विखे पाटील कुटुंबाकडून आमचं कुठलंही काम अडत नाही. आपल्याकडे एवढं चांगलं साहेब हॉस्पिटल आहे, प्रवराचं हॉस्पिटल आहे, विळद घाटाचं हॉस्पिटल आहे, ॲम्ब्युलन्ससुद्धा आमच्याकडे मोफत मिळते.
तुम्हाला तुमचाही व्यवसाय आहे, तुम्हाला तुम्ही सांगता का साखर सम्राट आहे, ते करतील मदत. पैसा खूप लोकांकडे आहे, करोडपती लोकांकडे आहे, पण तो खर्च करायची दानत विखे पाटलांमध्ये तुमच्यात नाही, हे ध्यानात ठेवा तुम्ही. मग दोन वर्षापूर्वी covid येऊन गेला, आमच्या गावात पंचेचाळीस लोकांचं त्यावेळेस निधन झालं कोरोनाने, त्यावेळेस का तुम्ही आमच्या गावात आले नाही? आज का तुम्हाला रुई गाव आठवलं? मारुती मंदिर प्रत्येक गावात आहे, गणपती प्रत्येक गावात आहे. ठीक आहे, तुम्हाला एखादा तुमचा असेल तुमचा जवळचा नातेवाईक किंवा चाहता, त्यांनी बोलवलं तुम्हाला आरतीला, आरती करा ना तुम्ही. बाकीच्या गोष्टी तुम्ही चर्चा करायचं काहीच काम नव्हतं. एकदम अशा पद्धतीनं जर तुम्ही वागणार असाल तर तुम्हाला मी तर म्हणतो मतदारसंघात सुद्धा प्रत्येक गाव बंदी करून टाकील. आणि तुम्ही जे विखे पाटलाबद्दल जे आरोप केले, तुम्हाला त्याचा जाब विचारला, इतका राग आला, पण आम्ही आमच्या गावाचे प्रश्न सोडवायला समर्थ आहोत. आमचे विखे पाटील समर्थ आहेत. विखे पाटील कुटुंबांनी आम्हाला एक महिन्यापूर्वी आमच्या गावचे वीस किलोमीटरचे रस्ते मुर्मीकरण करून दिले, ते पण स्वतःच्या खिशाच्या पैशातून. एक कोटी रुपयाचा निधी आम्हाला त्यांनी दिला आहे. आता काल परवा दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत एक कोटी पासष्ट लाख रुपये आमच्या गावासाठी आलेले आहेत. जलजीवन जलजीवन मिशनचं साडे चौदा कोटीचं काम आमच्या गावात झालं आहे. अठरा कोटीचा घनकचरा चा प्रोजेक्ट आमच्या गावासाठी पुढच्या महिन्यात काम सुरू होत आहे. जवळजवळ दोनशे दीडशे दोनशे कोटीच्या जमिनी आम्हाला मुक्त मोफत गा गावठांसाठी दिलेल्या आहेत. तुमचं योगदान काय आमच्या गावासाठी? मागच्या वीस वर्षात तुम्ही तीस वर्षापासून राजकारणात हे सांगता, आम्हाला तुम्ही केलेलं एखादं काम सांगा. त्यामुळं तुम्ही कुठल्याही प्रकारे आमच्या गावात येऊन ही शांतता भंग करायचा प्रयत्न करू नका, अन्यथा आम्हाला या सर्व गावकऱ्यांना ग्रामपंचायतला विशेष ग्रामसभा बोलावून तुम्हाला गावबंदी करावं लागेल. ही वेळ आमच्यावर येऊ देऊ नका.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्री.